स्वागत आहे तुमचं Yash Aradhye YouTube चॅनलमध्ये. तुम्हाला आतापर्यंत नक्कीच समजलेलं असणार आहे की सीईटी सेलचं जे Registration आहे किंवा Engineering Admission साठीचे जे Registration आहेत ते सुरू झालेले आहेत आणि ते सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर सुरू झालेले आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहेच. पण मला एक महत्त्वाच्या काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत, ज्या मी मागच्या चार पाच वर्षामध्ये अनुभव घेतलेले आहेत, काही मी प्रसंग बघितलेले आहेत, काही मी केस स्टडीज बघितलेल्या आहेत, ज्या कॉमनली चुका मुलांकडून होतात आणि ज्याचा पुढे भुर्दंड खूप मोठा बसतो किंवा पुढे आपल्याला त्याचं खूप मोठं नुकसान होतं, बऱ्याच वेळेस ऍडमिशन कॅन्सल पर्यंतची पाळी येते. त्याच्यामुळे हे सगळे जे मी केस स्टडीज सांगतोय या समजून घ्या आणि या चुका तुम्ही तुमच्या Registration वेळी करू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Registration आज करू नका, Registration तीस तारखेनंतर करा. काही नवीन गोष्टी आल्या असतील तर त्याही आपल्याला समजतील आणि भरपूर गोष्टी अजून येणार आहेत. त्याच्यामुळे माझं प्रत्येकाला Registration, अजून Registration तसं ऑफिशियली सुरू झालंय, पोर्टल सुरू झालंय, तिथे दिसतंय की रजिस्टर करा म्हणून, पण ते एका वेगळ्या पेजला रिडायरेक्ट करतंय तुमच्या लॉग इन पेजला. पण अजून तसं Registration जसं दरवर्षी सुरू होतं तसं या क्षणापर्यंत रात्री चार वाजेपर्यंत तरी चालू झालेलं नाहीये, लवकरच Registration सुरू होणार आहे. म्हणून सांगतो गडबड करू नका, कारण मला अनुभव आहे एक वेळेस असंच Registration सुरू झालं, ज्या मुलांनी लवकर लवकर रजिस्टर केलं त्यामध्ये खूप चुका आल्या आणि मग पुन्हा ते नीट करत बसण्यामध्ये खूप प्रॉब्लेम येत गेले. त्याच्यामुळे थोडासा ट्रायल होऊ दे म्हणून काहीतरी दोन चार मुलांचा उद्याचा दिवस म्हणजे अठ्ठावीस आणि एकोणतीस शांत राहा, तीस तारखेपासून तुम्ही Registration सुरू करा, गडबड करू नका. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलचा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओकडे वळण्याआधी मी पुन्हा सांगेन की दररोज तुम्हाला इथे एक I V R number दिसत होता की ऍडमिशनसाठी, पण तो आता मला वाटतंय की त्या नंबरवर आम्ही फोन रिसीव्ह करू शकू, कारण आजपासून आमचा थोडासा फोकस जे आहे ते थोडासा बदलतोय. एनरोल्ड मुलांकडे आम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाचे फोन उचलणं हे मला वाटत नाही मी शक्य असेल, म्हणून मी आजपासून तो नंबर काढून टाकलाय. ज्या मुलांना एनरोल करायचं आहे पर्सनल काउन्सिलिंगमध्ये, ज्यांना वाटतं की आमची लिस्ट मी बनवून द्यावी किंवा माझ्या टीमने बनवून द्यावी आणि तुम्हाला तुमच्या मार्कावर जर बेस्ट कॉलेज मिळवायचं असेल, नक्की पर्सनल काउन्सिलिंगमध्ये एनरोल करा. फक्त एवढंच सांगेन की लवकर करा, आजही करायचं आहे उद्याही करायचं, पण लवकर केलं तर तुम्ही या फेजमध्ये लवकरात लवकर जॉईन होणार आहात. आता सगळ्यात महत्त्व आणि एक इम्पॉर्टंट अपडेट, ज्या मुलां जे मुलं सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड या भागातली आहेत, दोन तारखेला मी साताऱ्यामध्ये येतोय, लोकेशन वगैरे मी सगळं देणारच आहे तुम्हाला, पण जी मुलं त्या जवळील आहेत, इंटरेस्टेड आहेत, त्यांनी डिस्क्रिप्शन मधला गुगल Form भरून ठेवा, जेणेकरून आम्हाला एक अंदाज येईल की किती मुलं येणार आहेत आणि ज्या मुलांना तिथे ऑफिशियली तुम्ही मला भेटायला येणार आहात. ओके, सगळ्यांसाठी आहे, असं नाही की कोणी यावं कोणी, प्रत्येक जण येऊ शकतं. या भेटा, तुमचे डाऊट्स आम्हाला सांगा, आम्ही नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये हेल्प करूच. ओके, सो आता आपल्या टॉपिककडे वळूया की दादा रजिस्ट्रेशन करायचं का नाही. सगळ्यात पहिले थोडंसं होल्ड करा, तीस तारखेपासून रजिस्ट्रेशन करा, अजून पुढे आठ दिवस आहेत, सगळं व्यवस्थित होणार आहे. आणि हंड्रेड अँड वन पर्सेंट लक्षात घ्या, डेट पण पुढे चार पाच दिवस एक्सटेंड होते, सो काळजी करायची गरज नाहीये. आता महत्वाची गोष्ट पुन्हा मी सांगतो, काही मी सिनेरिओज सांगतो जे मला गेल्या पाच वर्षामध्ये अनुभव आलेले आहेत. सगळ्यात पहिला एक मी तुम्हाला सांगतो, आता काय होतं, तुम्ही रजिस्ट्रेशन करता, रजिस्ट्रेशन केल्यावर तुम्ही डॉक्युमेंट्स टाकता आणि तुम्ही डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करता, बरोबर आहे. आता काय झालं माहितीये का, लास्ट इयरचीच एक घटना आहे, लास्ट टू लास्ट इयरची घटना आहे. एक स्टुडंट होती, तिने तिचे डॉक्युमेंट्स अपलोड केले. आता तिच्याकडे काय होतं माहितीये का, कास्ट व्हॅलिडिटी होती, ओके, आणि सॉरी कास्ट व्हॅलिडिटी तिच्याकडे नव्हती म्हणून तिने रिसिप्ट अपलोड केली होती. आता व्हेरीफाय करणाऱ्याने काय केलं, कास्ट व्हॅलिडिटीला व्हेरीफाय करून टाकलं. मग तिला काय वाटलं की चला माझ्याकडे तर व्हॅलिडिटी नव्हती तरी पण या शिक्षकाने काय केलं, व्हेरीफाय करून टाकलंय. आता ऑनलाईन व्हेरिफिकेशन मध्ये कोणी एवढं नीट बघत नाही, त्यांनी काय करून टाकलं, व्हेरीफाय करून टाकलं. आणि मग काय झालं की तिच्या लक्षात आलं नाही, तिने ऍडमिशन घेतलं, तिला डी वाय पाटील मध्ये कॉम्प्युटर सायन्स मिळालं होतं. पण प्रॉब्लेम असा झाला की जेव्हा कॉलेज लेवल व्हेरिफिकेशन आलं, तुमचं तीन टाइम व्हेरिफिकेशन होत असतं, तर लक्षात घ्या. सगळ्यात पहिले तुम्ही सेल्फ व्हेरिफिकेशन करता, सेल्फ पहिले तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करता, बरोबर आहे. मग तुमचं कोणीतरी गव्हर्नमेंट ऑफिशियल तुमचे डॉक्युमेंट्स ऑनलाईन पद्धतीने चेक करतो किंवा तुम्ही कॉलेजमध्ये गेलात तर ऑफलाईन पद्धतीने चेक करतो. ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने चेक केल्यानंतर सेल्फ व्हेरिफिकेशन एक प्रकार असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचेच डॉक्युमेंट्स दाखवले जातात आणि तुम्हाला एकदा ते टिक मार्क करायचे असतात. ते मध्यभागीची प्रोसेस आहे, कॅपराऊंड वन नंतर ते असतं, मी सांगेन ते कसं करायचं. आणि नंतर जेव्हा तुमचं ऍडमिशन तुम्ही घ्यायला कॉलेजमध्ये जाता तेव्हा पण तुमचे डॉक्युमेंट सगळे व्हेरीफाय होतात. आता त्या मुलीने तिच्या लक्षात आलं नाही, तिला वाटलं जाऊ द्या रिसिप्टवर काम भागतंय, तिची व्हॅलिडिटी सुद्धा नशिबाने दहा पंधरा दिवसानंतर आलेली होती. पण ऍडमिशनच्या क्षणी गेल्यावर काय झालं की तिने तिच्या कास्ट व्हॅलिडिटीमध्ये रिसिप्ट दिसत होती, कॉलेजने ते केला फॉर्म रिजेक्ट आणि मग तिला सीईटी सेलकडे जावं लागलं. फॉर्च्युनेटली आम्ही सीईटी सेलची ओळख काढून बोलून करून आम्ही तिचं ऍडमिशन केलं. पण लक्षात घ्या की जे तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड होत आहेत ते व्हेरीफाय होत आहेत की नाही याची पण जिम्मेदारी तुमचीच आहे, हा माझा अनुभव आहे, लक्षात घ्या. कधी कधी काय होतं, काही लोक गडबडीत असतात, ते व्हेरीफाय करून टाकतात. तुमच्या दहावीच्या जागी बारावीचा अपलोड तुम्ही केलाय, ते होऊन गेलं व्हेरीफाय, तर प्रॉब्लेम पुन्हा तुम्हाला येणार आहे, लक्षात घ्या. आणि तो मी पर्सनली एक्सपिरियन्स घेतलेला आहे. त्यामुळे प्रत्येक डॉक्युमेंट जो तुम्ही अपलोड करताय, जो माणूस समोरचा व्हेरीफाय करतोय, तुम्ही त्या ठिकाणी तो बरोबर डॉक्युमेंट अपलोड केलाय का आणि करेक्ट डॉक्युमेंट म्हणजे ज्याची काही व्हॅलिडिटी असेल तर व्हॅलिडिटी बरोबर अपलोड केली आहे का, सर्टिफिकेट असेल तर सर्टिफिकेट केलंय का, हे जिम्मेदारी तुमचीच आहे. कारण पुढे त्रास हा तुम्हालाच होणार आहे. कारण जर ऑनलाईन व्हेरीफाय झालं असेल तर मग तर कोणाला कळत पण नाही की कोणी व्हेरीफाय केलंय. आणि ऑफलाईनही व्हेरीफाय केलं होतं त्या मुलीचं, त्या केसमध्ये नाशिकमध्ये ऑफलाईन व्हेरीफाय झालेलं होतं, पण काही उपयोग ठरला नाही. ते कॉलेज म्हणलं की आम्ही काही त्याच्यामध्ये करू शकत नाही. त्यामुळे जे काही डॉक्युमेंट तुम्ही टाकताय ते स्वतःहून व्हेरीफाय करायची जिम्मेदारी घ्या. ते तर व्हेरीफाय करणारच आहेत, पण एखाद्या वेळेस होत नाही तर तुम्ही स्वतःहून मी टाकलेले डॉक्युमेंट बरोबर आहेत का चेक करा. दुसरी गोष्ट, स्पेलिंग मिस्टेक्स. शक्यतो स्पेलिंग मिस्टेक्स अवॉइड करा. जसं मी सांगितलं, इथे व्हेरिफिकेशन होऊन जाईल एखाद्या वेळेस तुमचं तुमचं नावात स्पेलिंग मिस्टेक आहे, कुठेतरी ऍड्रेसमध्ये आहे, कुठेतरी कुठे आहे, इथे व्हेरिफिकेशन होऊन जाईल. पण पुढे जेव्हा तुम्ही ऍडमिशन मध्ये जाल, जर कॉलेजने ते रिजेक्ट केलं तर तिथे पुन्हा ऍडमिशन कॅन्सलेशनचा हे असतो.
आणि मी पुन्हा सांगतो, तुमच्या बारावीच्या बोर्डावर जसं काही तुमच्या रिझल्टवर नाव असेल, जसं आता माझं नाव समजा यश विवेक आराध्य आहे, पण आपल्या दहावीच्या बारावीच्या बोर्डावर तसं नसतं, आराध्य यश विवेक या फॉर्मॅटमध्ये असतं. तर त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तिथे टाकायचं असतं, जे काय बारावीच्या तुमच्या रिझल्टवर आहे त्या पद्धतीने तिथे नाव टाकायचं, हे लक्षात घ्या. तिसरी गोष्ट, <clears throat> ईमेल आणि फोन नंबर. इथे ईमेल I D देताना आणि फोन नंबर देताना काळजीपूर्वक द्या, कारण याच्यावर सगळं ओ टी पी वगैरे येणार आहे आणि ओ टी पी शिवाय Form सबमिट होत नाही. ऑप्शन फॉर्म किंवा कॅप राऊंडचा फॉर्म सुद्धा सबमिट होत नाही. ऍडमिशनच्या वेळेस सुद्धा तुम्हाला पुन्हा ओ टी पी लागत असतो. त्याच्यामुळे एक चांगला फोन नंबर द्या ज्याला कंटिन्युअस रेंज असते, ओ टी पी येतो. आणि मुलांचे ओ टी पी नंबर शक्यतो देऊ नका, पालकांचे द्या, कारण मुलं काहीतरी एक नंबर घेतात, मग रिचार्ज नाही पडला, बंद पडला नंबर, तर पुढे खूप त्रास होतो. त्याच्यामुळे फोन नंबर आणि ईमेल I D देताना लेजिट द्या. ईमेल I D एखादा वाटल्यास नवीन काढा, त्याचा पासवर्ड वगैरे कुठेतरी छानपैकी लिहून ठेवा. आणि फोन नंबर केसमध्ये मला वाटतं पालकांचेच नंबर द्या, जेणेकरून तुम्हाला सोपं पडणार आहे. आता महत्वाची गोष्ट, कॅटेगरी चेंज. कित्येक मुलांच्या डोक्यामध्ये काय असतं की मी माझा फॉर्म भरताना ओपन कॅटेगरीमध्ये भरला होता, पण आज माझ्याकडे ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे, मग आता मला ओपन मधूनच जावं लागेल. नाही, तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून फॉर्म भरला ऍटलीस्ट सीईटीचा, त्याचा काहीही फरक पडत नाही. तुम्हाला जर आता कॅटेगरी चेंज करायची तुम्ही करू शकता. जर तुमची ओपन कॅटेगरी आहे आणि तिथे तुम्ही फॉर्म भरताना ओपन टाकलंय, आता तुमच्याकडे ईडब्ल्यू एस आहे, चालणार आहे. तुम्ही तिकडे एस सी टाकलंय पण तुमच्याकडे डॉक्युमेंट्स मिळालेले नाही आहेत आणि तुम्हाला ओपन मध्ये जायचंय, तुम्ही करू शकता. सो तुमच्या रिझल्टवर काय कॅटेगरी आहे मॅटर करत नाही. आत्ता रजिस्ट्रेशन करताना तुम्ही कोणत्या कॅटेगरीने किंवा कोणती कॅटेगरी तुम्ही यूज करता ते महत्वाचं ठरणार आहे. त्याच्यानंतर मिशन इम्पॉसिबल डॉक्युमेंट्स लक्षात घ्या. काय होतं माहिती का की आता सीईटी सेल थोडासा तुम्हाला टाइम देतं. जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असेल तर तुम्ही रिसिप्ट अपलोड करू शकता, ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट नसेल तर रिसिप्ट अपलोड करू शकता. मग मुलं काय करतात की रिसिप्ट अपलोड करतात आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स बनवतच नाहीत. या केसमध्ये ही जी पाचवी चूक आहे ही खूप मोठी महागात पडते. कारण एक एक सिनॅरिओ मी तुम्हाला समजावून सांगतो. समजा एक एस सी कॅटेगरीचा मुलगा आहे, त्याच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नाहीये. त्याने काय केलं की ठीक आहे, सध्या कास्ट व्हॅलिडिटीची रिसिप्ट केली, तुमचं Document Verification झालं, तुमचा फर्स्ट राऊंड झाला, तुम्हाला काहीतरी कॉलेज मिळालं, सेकंड राऊंड झाला, कॉलेज मिळालं, आणि आता या क्षणापर्यंत तुमचे डॉक्युमेंट जे ओरिजिनल आहे ते आलेलं नसेल आणि जर ती सीट तुम्हाला तुमच्या कॅटेगरी थ्रू मिळालेली असेल तर ती सीट पूर्णपणे कॅन्सल होते, लक्षात घ्या. त्याच्यामुळं कॅप राऊंड संपायच्या आत तुम्हाला डॉक्युमेंट्स रेडी करावा लागतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला माहिती आहे की हा माझा डॉक्युमेंट बनणार नाहीये तर आत्ताच ओपन मध्ये गेलेलं कधीही चांगलं, कारण पुढे जाऊनही तुम्हाला त्याचा त्रास होणार आहे. किंवा ऍटलिस्ट आता रजिस्ट्रेशन करताना करा, पंधरा दिवसाचा अजून तुम्हाला टाइम भेटेल, पण कॅप राऊंड वनच्या आधी स्वतःला ओपन मध्ये कन्वर्ट करून टाका जर तुम्हाला माहितीच आहे की माझा डॉक्युमेंट येणार नाहीये. माझं सजेशन असेल की इथून पंधरा दिवस तुम्ही करा, रिसिप्ट अपलोड करा, सध्या Document Verification करून घ्या. पण ज्या क्षणाला तुमच्या लक्षात येतंय की बाबा नाही माझा डॉक्युमेंट बनणार नाहीये, तर त्या क्षणाला तुम्ही तुमचं ओपन कॅटेगरीमध्ये कन्वर्ट करून घ्या.
आता त्याचा सहावा पॉईंट म्हणजे सहावी चूक मुलं करतात ते जे डबल ईची. लक्षात घ्या, कित्येक मुलांना सिक्स्टी सेव्हन मार्क्स असतात सीईटी मध्ये, सिक्स्टी सेव्हन असतात जे डबल ई मध्ये. मुलं म्हणतात ते सीईटी ची काउन्सिलिंग आहे, सीईटीच भरू, जे डबल ई कशाला? लक्षात घ्या, सीईटी आणि जे डबल ई कितीही मार्क्स असले तरी भरा, ज्याच्यातून चांगलं कॉलेज मिळणार आहे ते तुम्हाला अलॉट केलं जात असतं. त्याच्यामुळे जरी जे कमी मार्क्स असले तिथे येस तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, have you appeared for J double E, yes करा, तुमचा जेईचा रिझल्ट तिथे अपलोड करा आणि असा विचार करत बसू नका की बाबा मला कमी मार्क्स आहेत कशाला करू. त्याचा उपयोग होईल तर चांगला होईल, नाही झाला तर काही प्रॉब्लेम नाही, सगळ्या स्कॉलरशिप्स आपल्याला मिळतात, सगळं होतं. त्यामुळे प्लीज रजिस्टर करा आणि रजिस्टर करताना सीईटीचा स्कोर टाकावाच लागतो, जेईचा पण टाका आणि तो व्यवस्थितपणे भरायचा आहे. लास्ट आहे टी एफ डब्ल्यू एस. आता या स्कीमचा फायदा कोणी घ्यायचा आणि कोणी घ्यायचा नाही, मे बी थोडंसं तुम्हाला माझं ओपिनियन कॉन्ट्रोवर्शियल वाटेल, पण नीट समजून घ्या. मुलींना आता टी एफ डब्ल्यू एस ची गरज नाहीये. ते तुम्हाला ऑप्शन विचारला जाईल, you do you want benefit of T F W S. तर टी एफ डब्ल्यू एस कुणासाठी असतं की ज्यांना ट्युशन फीस माफ करायची. लक्षात घ्या, मुलींना ट्युशन फीस ऑलरेडी माफ आहे. ओके, प्रत्येक मुलगी कोणत्याही कॅटेगरीची मुलगी असेल तर इंजिनिअरिंग करताना आठ लाखाच्या खाली उत्पन्न असेल तर तुमची टी एफ डब्ल्यू एस ने फीस माफ होणार होती, ती आता अशी होणार आहे. त्याच्यामुळे टी एफ डब्ल्यू एस तुम्हाला येस करायची गरज नाहीये. S C category, S T category, V J category, N T category यांना सुद्धा T F W S yes करायची गरज नाहीये, कारण त्याचे T F W S cut off जास्त असतात, तुमच्या तुमच्या कॅटेगरीचे कट ऑफ कमी असतात आणि ऑलरेडी तुम्हाला स्कॉलरशिप ती आहे. टी एफ डब्ल्यू एस चा फायदा हाच असतो की हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप मिळते, पण जर तुम्हाला ऑलरेडी तुमच्या कॅटेगरी थ्रू ऍडमिशन झाल्यावर तुम्हाला ते मिळणारच आहे, ते कसंही घेतलं तरी मिळणारच आहे. प्लस तुमच्या कॅटेगरीचेच कट ऑफ कमी असणार आहेत, बरोबर आहे. आपला तर एस सी कॅटेगरीचा कट ऑफ तोच कमी असणार आहे, करेक्ट. ओपन पेक्षा टी एफ डब्ल्यू एस चा कट ऑफ हा ओपन पेक्षा जास्त असतो. मग उगीच टी एफ डब्ल्यू एस ला येस करून उगीच प्रॉब्लेम्स वाढवायचे नाहीयेत. सो ज्या मुलांना ऑलरेडी हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप मिळते, जसं की व्ही जे झालं, एन टी झालं, किंवा मग एस सी कॅटेगरी झाली, एस टी कॅटेगरी झाली, किंवा मग मुली, प्रत्येक कॅटेगरीच्या मुली, मुलींना आता हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप आहे, तर त्यांनी टी एफ डब्ल्यू एस ला नो जरी केलं, बाकी तुमची चॉईस पर्सनल असणार आहे, पण जरी नो केलं तरी काहीही प्रॉब्लेम नाहीये. आता ईडब्ल्यू एस चा मुलगा असेल, ओपन कॅटेगरीचा मुलगा असेल किंवा ओबीसी कॅटेगरीचा मुलगा असेल तर यांना मात्र फिफ्टी पर्सेंट स्कॉलरशिप मिळते, त्यांनी मात्र टी एफ डब्ल्यू एस ला येस करा. मग आपण पुढे बघूया की मिळत असेल तर टी एफ डब्ल्यू एस घेऊ, नाही तर नॉर्मल कोटा थ्रू घेता येतं. I hope ह्या कॉमन मिस्टेक्स आहेत. तुम्हाला आता आता वेगळे वेगळे बेसिक मिस्टेक्स सांगत बसलेलो नाहीये, या महत्वाच्या मिस्टेक्स आहेत. बरीचशी मुलं ह्या चुका करतात आणि मग पुढे खूप त्रास होतो. मी पुन्हा सांगेन, रजिस्ट्रेशन करायला गडबड करू नका.
पॅनिक होऊ नका. Registration तीस तारखेला करा. त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, काही नवीन नवीन असतं पोर्टल, त्यामध्ये कुठे काही अडचण असेल तर मी तुम्हाला सांगेन. पॅनिक करू नका, मी तुम्हाला तीस तारखेला सांगेनच की Registration सुरू करा म्हणून. ठीक आहे, युजली तुम्ही परवापासून Registration सुरू करू शकता. I hope हा तुम्हाला Video आवडला असेल. या सेव्हन इम्पॉर्टंट मिस्टेक्स काय असतात त्याही तुमच्या लक्षात आल्या असतील आणि Engineering Admission साठी हे चॅनल तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या काउन्सिलिंगमध्ये एनरोल केलं नसेल तर नक्की एनरोल करायला सुद्धा विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.